नमस्कार. विकास समाचार वृत्तवाहिनीमध्ये आज भावानंद संखे हे आलेले आहेत. भावानंद संखे हे भाजपमधून निवडणूक लढवत आहेत. त्यांचा वॉर्ड क्रमांक 11 ब आहे. भावानंदजी, विकास समाचार वृत्तवाहिनीमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
नमस्कार.
सर, आपण या भागातून आपण निवडणूक लढवत आहे, बरोबर? तुम्हाला जर या जनतेने निवडून दिले तर तुमचं पहिलं काम कोणतं असेल?
मला पक्षाने प्रथम तिकीट देऊन माझं मनोबल वाढवलेलं आहे आणि त्यांनी माझ्यावर खूप अपेक्षा आहे की भावानंद निवडून यावं आणि त्यांनी काहीतरी चांगलं पालघरसाठी काम करावं. पहिलं काम माझ्यासाठी प्रामुख्याने आणि जनतेसाठी आपल्याला वेळेवर आणि भरपूर पाणी पालघर शहरातील जनतेला हे मिळायला पाहिजे. त्यानंतर मच्छर समस्या एवढी आहे की संध्याकाळीसुद्धा माणूस स्वतःच्या गार्डनमध्ये बाहेर बसू शकत नाही. त्यामुळे मच्छरांवर कसं कंट्रोल करता येईल आणि शहरातील लोकांना त्यापासून कसं मुक्त करता येईल हे आपण पहिलं प्राधान्याने त्यावर आपण लक्ष देणार आहे. त्यानंतर दुसरं आहे पालघर स्टेशनवरची समस्या ट्रॅफिकची. जेव्हा सकाळी माणूस मुंबईला जातो तेव्हा ते घाई गडबडीमध्ये जात असतात, त्यावेळेस एवढी ट्रॅफिक होते की त्यांची गाडी कितीतरी वेळा मिस होत असते आणि अक्षरशः त्यांना घरी परत यायला लागत असतं. तर ही सर्वसामान्य जनतेचा हे काही प्रश्न आहे ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर झालं शुक्रवारचा बाजार, माहीम रोडला जो बाजार भरतो त्याच्यामध्ये कितीतरी ट्रॅफिक होत असते आणि जनतेला खूप त्रास होतो.
बरोबर.
तर तो कुठेतरी आपण दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करून नाही तर तो ट्रॅफिक कुठेतरी कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू. हे माझं प्रथम काम असतं.
ओके. सर, तुम्ही आत्तापर्यंत, ही काय तुमची पहिलीच निवडणूक नाही आहे अर्थातच, तर मला हा प्रश्न विचारायचा होता की तुम्ही या आधी राजकारणामध्ये असताना जेव्हा तुम्ही निवडून आले होते, भलेही तुम्ही वेगळ्या पक्षातून निवडून आले होते, पण तुम्ही कोणती कोणती कामं केलेली होती याआधी, ते आमच्या जनतेला ऐकायला नक्कीच आवडेल.
2009 साली मी काँग्रेसमधनं नगरसेवक म्हणून निवडून आलो. लोकांनी मला भरघोस मतांनी निवडून दिला आणि खूप अपेक्षा होत्या. मी त्यांच्या पूर्णपणे पूर्ण केलेल्या आहे त्या अपेक्षा. प्रथम पालघरमध्ये एकही गार्डन नव्हतं, नाना नानी पार्क ही सुरुवात मी केलेली आहे आणि ते एवढं सुंदर आणि जॉगिंग पार्क झालेलं आहे की तिथे शेकडोनी मुलं आणि वृद्ध सगळे तिकडे वॉकिंग करायला, गार्डनमध्ये फिरायला येत असतात. ते बघून खरोखर मला स्वतःला समाधान वाटतं की मी काहीतरी आपल्या पालघरच्या जनतेसाठी केलेलं आहे.
ओके.
त्यानंतर तिकडेच एक सिनियर सिटीजनचं एक माननीय राज्यमंत्री गावित साहेबांच्या निधीमधनं आपण तिकडे सभागृह बांधून दिलं. आणि माझ्या प्रभागामध्ये मी सर्व ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते, गटार हे बांधण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केला होता. त्यानंतर माझ्या येथे आंबेडकर नगर हा वॉर्ड होता, त्या जनतेसाठी मी तिकडे कितीतरी वर्षापासनं टॉयलेटची सोय नव्हती, तर ती मी माझ्या स्वखर्चांतून आणि लोकवर्गणीमधनं मी करून दिली. बऱ्याच ठिकाणी लाईटचे पोल नव्हते, तर नगरपालिकेची त्यावेळेला एवढी आर्थिक परिस्थिती पण नव्हती की आपण इमिजिएट तिकडे करून घेऊ. आणि काही मुख्याधिकारी आलेले त्यांच्या थोड्या कामाच्या दिरंगाळामुळे स्वतः आम्ही म्हणजे मी स्वतः खांब टाकून लाईट वगैरे लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि कामं केलेली आहे लोकांसाठी.
अच्छा. महिला व विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कोणते उपक्रम राबवलेत?
विद्यार्थ्यांसाठी मी नेहमी पुढाकार घेत असतो. कोणत्याही विद्यार्थ्याला फी भरण्याची गरज लागली, एखाद्या विद्यार्थ्याला कुठे जायचं असेल शिकायला, तर मी माझ्याकडनं मी जेवढी यथाशक्तीप्रमाणे मी त्यांना मदत केलेली आहे. महिला बचत गटाचं सांगितलं तर आता महिला बचत गटाच्या आमच्या ज्योती ठाकरे ह्या सभापती आहेत, आपल्या ते डायरेक्टर बोर्डावर आहे. त्यांच्यामार्फत आम्ही आताच एक आमचे महिला बचत गट आहे, त्यांना आम्ही आर्थिक सहाय्य करण्याचा प्रयत्न करत आहे.
ओके. आता एक आपुलकीचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न म्हणजे हा की या वॉर्डातील जनतेने तुम्हाला निवडून का द्यावे?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला की का निवडून द्यावं. खरोखर जनतेचीच मागणी आहे की भावानंद संखे तुम्ही निवडून यायला पाहिजे.
अच्छा.
कारण की 2000 नंतर मी 2000 ते 2014 जे काम केलेलं ते काम खरंच लोकांना आवडलं. त्याच्यानंतर माझा 5 वर्षाचा ब्रेक झाला, तर त्याच्यानंतर म्हणजे म्हणतात ना, गेल्यानंतर माणसाची किंमत कळते. तसं मी नगरसेवक नव्हतो, त्याच्यानंतर लोकांना कळलं की नगरसेवक काय असतो. तेव्हा जनतेला कळलं की भावानंद संखे नगरसेवक असताना त्यांनी काम काय केलं आणि आता पण काय काम करतील हे त्यांना पूर्ण विश्वास आहे माझ्यावर.
ओके. हे होते भावानंदजी. ह्यांनी आपल्या विकास समाचार वृत्तवाहिनीला आपली मुलाखत दिली, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.